माता भगिनींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत आणि आता तिसरा हप्ता कधी मिळणार आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघा. तर अतिशय महत्त्वाची माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे की तुमचा तिसरा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो आणि बघा तुम्ही तिसऱ्या हप्त्यामध्ये किती रुपये तुम्हाला रक्कम मिळणार आहे, तर साडेचार हजार चार हजार रुपये तुम्हाला रक्कम मिळणार आहेत. तर मुख्यमंत्री साहेबांनी स्वतःही माहिती दिलेली आहे. तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि बघा, काही महिलांनी आधार सीडिंग केले नसल्यामुळे त्यांना पैसे मिळाले नाही आहेत, त्यामुळे त्यांनी आधार सीडिंग करून घ्या. आणि बहुतेक महिलांना तीन तीन हजार रुपये पण जमा झालेले आहेत बँक खात्यामध्ये, त्यांनी पण ते व्यवस्थित काढून घ्या. तर बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर मुख्यमंत्री साहेबांनी काय काय नवीन नवीन निर्णय घेतलेले आहेत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे बी काही नवीन निर्णय होत असतात सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता की बहुतेक महिलांचे आता तीन हजार रुपये जमा झालेले आहेत, काही महिलांचे अजून आलेले नाही आहेत. तर सर्व महिलांनी कमेंटमध्ये सांगा मला की तुमचे फॉर्म, तुमचा जो फॉर्म आहे लाडकी बहीणचा तुम्ही केव्हा भरला आहे, तर सर्वांनी मला कमेंट कमेंट्समध्ये एक वेळा नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकता की आता एकतीस ऑगस्टमध्ये बघा, एकतीस ऑगस्टपर्यंत सर्व महिलांना बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. ज्यांनी पण अगोदर फॉर्म भरलेला होता तर त्यांना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि तिसरा हप्ता संदर्भात बघा, मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की तुम्हाला चार हजार ते साडेचार हजार रुपये रक्कम तुम्हाला आता जमा होणार आहे. तर बघा कसे नवीन नवीन निर्णय आणि नवीन नवीन जी लाडकी बहीण योजना आहे त्यामध्ये कशी वाढ केली जात आहे, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांनी ही सूचना दिली आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट आहे, बिग अपडेट आहे, नवीन अपडेट आहे. तर बघू शकता की लाडक्या बहिणींना आता मुख्यमंत्री साहेबांनी चांगलीच भेट दिलेली आहे. तर अशा पद्धतीने लाडक्या बहिणींसाठी नवनवीन निर्णय घे घेण्यात येत आहेत. तर बघू शकता की तुमचं आधार सीडिंग जे आहे, बँक खात्याशी आधार सीडिंग संलग्न असणं आवश्यक आहे. तुमचं आधार सीडिंग मेन गोष्ट आहे. आधार सीडिंग जर तुमचं नसेल तर तुमचे पैसे डायरेक्ट खात्यामध्ये जमा नाही होणार. त्यामुळे तुम्ही बँक खात्याशी आपला आधार सीडिंग करून घ्या, आधार कार्ड लिंक करून घ्या. संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे बघा तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जो फॉर्म भरलेला असेल तर त्याला आधार कार्ड आणि ते वगैरे सर्व तुम्ही जोडलेले असेल तर तुम्ही नजीकच्या बँकमध्ये जा आणि तिथे तुम्ही तो फॉर्म जमा करून द्या, किंवा अंगणवाडीमध्ये जा तिथं फॉर्म जमा करून द्या आणि त्यांना आधार सीडिंग ते होऊन जाईल मित्रांनो. तर बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजने योजनेअंतर्गत आतापर्यंत दोन कोटीच्या आसपास दोन कोटीपेक्षा पण जास्त महिलांना हा लाभ मिळालेला आहे. तर मुख्यमंत्री साहेबांनी तीन हजार रुपये प्रत्येक महिलेला जमा केलेले आहेत आणि जे बाकी महिला आहेत त्यांना पैसे अजून आले नाही आहेत, तर त्यांना पण येऊन जातील, त्यांनी पण ताण घेऊ नका. तर अशा पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांनी सर्वात मोठा हा निर्णय घेतलेला आहे लाडक्या बहिणींसाठी. तर अशा पद्धतीने त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं सरकार जरी तुम्ही कायम बळकटीकरणामध्ये आणलं, आमच्या सरकारला जरी तुम्ही आता म्हणजे चांगल्या पद्धतीने निवडून दिलं तर ही जी योजना आहे ही योजना आम्ही कायम ठेवू, असं पण ते आपल्याला बोललेले होते. परंतु विरोधी पक्षनेते त्यांना म्हणत आहे की ही योजना कसं काय कायम ठेवू शकता, असं तसं त्यांना टोले देत आहेत. तर अशा पद्धतीने भरपूर जे विरोधी पक्षवाले आहेत त्यांना तुम्ही एवढे पैसे कुठून आणणार हे ते भरपूर त्यांच्यावर टीका करत आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही एवढ्या महिलांना एवढे पैसे देत आहेत तर एवढे कुठून आणणार आहे, असा पण प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहे की ही योजना आम्ही कायम चालू ठेवू, तुम्ही जर आमच्या सरकारला चांगल्या पद्धतीने आणलं तर ही योजना आम्ही कायम चालू ठेवू, असे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. तर बघू आता निवडणुकीदरम्यान काय होतं काय नाही. तर अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवनवीन अपडेट नवीन माहिती आपल्या चॅनलवर भेटत असते. तर बघू शकता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तर तिसरा हप्ता पण तुमचा लवकरच जमा होणार आहे आणि तो आता वाढून वाढून मिळणार आहे. बघा, तो तुमचा तो तिसरा हप्ता जो आहे तो वाढून मिळणार आहे. चार हजार रुपयाचा वरती तुमचा तो हप्ता मिळणार आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी ही घोषणा केलेली आहे. त्यामुळे तुम्ही बघा की लाडकी बहीण योजनेअंतर्गत अशाच नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. लाडकी बहीण योजना संदर्भात जे बी शासन नवीन निर्णय घेत असतात, नवीन काही धोरण आणत असतात, सर्व माहिती तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येत असतो. तर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.